नमस्कार मंडळी, तर सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. तर मी मस्त असा डाएट नाश्ता बनवत आहे. नाश्ता नाही म्हणजे जेवणासाठीच बनवत आहे आम्ही, पण तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता. तर जेवणाबरोबर धिरडे पण बनवत आहे. तर मस्त मूग भिजवले, मुगाचे धिरडे. तर नक्की रेसिपी तुम्ही पण करून बघा. तर पावशेर मूग भिजवले होते. तर हे बघा, हे बारीक करून घेतले. बाकी मिक्सरमध्ये दळून घेतले ते मूग. आणि हे बघा, आता याच्यात जिरे टाकते थोडेसे दळायला. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहे 10-15 आणि लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या जास्त घेतल्या, लसूण भरपूर घ्यायचा. आणि कोथिंबीर. आता हे मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. तर हे बघा, सर्व घेतलं आहे बारीक करून, त्याच्यात टाकून देते. मीठ टाकायचं बाकी आहे ना, हळद थोडीशी. तर हे बघा, हळद टाकली आहे. हळद टाकायची बरं का, हळद पाहिजेच प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक रेसिपीमध्ये हळद पाहिजे. फक्त मेथीच्या भाजीला आणि कांद्याच्या पातीला टाकायची नाही हळद. तर हे बघा, फ्राय पॅन ठेवला आहे गॅसवरती आणि तेल टाकले बरं का थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकलं तेल. आता हे बॅटर एक चमच्याभर टाकलं आहे. असं मस्त सारखं करून घ्यायचं, गोल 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 मस्त फिरून घ्यायचं चमच्याच्या पाठीमागच्या भागाने. तर थोडंसं साईडनं किंचित थोडंसं तेल टाकलं बरं का साईडनं, मी अगदी एवढंसंच टाकलं. हे बघा. तर हे बघा, मस्त 5 मिनटं झाली. आता धिरड्याला पलटी मारली. मुगाचे धिरडे पौष्टिक असे, काही त्रास होत नाही बरं का पोटाला वगैरे. मस्त छान दह्याबरोबर खायची, चटणीबरोबर खा, दह्याबरोबर खा. हे बघा, मस्त दही, शेंगदाण्याची चटणी आणि मस्त असं धिरडं दिलं आहे. आता दीदी देते तिच्या मिस्टरांना, जावई बापूंना, मस्त गरम गरम दे. दुसरं पण टाकलं आहे, अजून भरपूर असं बॅटर आहे. पलटी मारली त्याला, मस्त दिसतं बघा, एकदम मुगासारखं हिरवगार.
दह्यामध्ये गूळ घेतला आहे, गूळ, दही, गूळ आणि धिरडं.
आणि काय त्याच्यापेक्षा?
गूळ हां आणि उसळ मस्त डाएटसाठी मोड आणली उसळ. या खायला सर्वांनी. मस्त झाले धिरडे, या सर्वांनी खायला.